आज मी जे मुगाच्या डाळीचं वरण केलेलं आहे यासाठी मी डाळ शिजवून घेतलेली नव्हती. तर अशा पद्धतीने तुम्ही जर वरण बनवलं तर तुमची वेळेचीही बचत होईल आणि गॅससुद्धा तुमचा वाचणार आहे. तर हे मुगाच्या डाळीचं खमंग असं वरण मी कसं केलेलं आहे, चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. Borkar family kitchenला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी नवनवीन जे व्हिडिओ टाकणार आहे त्याची नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती सगळ्यात आधी पोहोचेल. तर ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी फोडणी करण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे. तर या फोडणीसाठी तेल घातलेलं आहे, एक पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण याच्यामध्ये आता मसाले घालूया. तर सगळ्यात पहिल्यांदा अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा. वरणाला किंवा कोणत्याही भाजीला अशी खमंग फोडणी बसली की कोणत्याही पदार्थांना चव छान येते. तर मोहरी तडतडलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरेही चांगले तडतडू द्यायचे आहेत. तर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तीन बारीक हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत. तिखट तुम्हाला कसं आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त मिरची करू शकता. लसणाच्या पाकळ्या आठ ते दहा घेतलेल्या होत्या आणि अर्धा इंचाला जाडसर असं ठेचून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. लसूण अद्रक थोडंसं याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. अगदी लाल चुटूक झालेला पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे. अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून फोडणीमध्ये घातल्यानंतर तो लगेच गाळ होतो, व्यवस्थित परतला जातो, जास्त वेळ लागत नाही. बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ हे असंच परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला गाळ होऊ द्यायचा आहे, जेणेकरून फोडणीमध्ये फोडणी अशी चांगली झाली की वरणाला छान चव येते. टोमॅटोचा स्वाद आहे तो वरणामध्ये व्यवस्थित उतरतो. हिंग घातलेला आहे पाव चमचा. तर हिंग सुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. आता वरणाला लागणारं चवीपुरतं मीठ आता मी इथेच घातलेलं आहे. मी मोठ्या मिठाचा शक्यतो पातळ भाज्यांना किंवा अशा वरणाला मोठं मीठ वापरते, तर तुम्ही बारीक मीठ वापरलं तरी देखील चालेल. मोठं मीठ घातल्यानंतर परत एकदा ही फोडणी आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. फोडणी सगळी व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी आता पाव चमचा हळद घातलेली आहे. तर हळद घातल्यानंतर एक पंधरा ते वीस सेकंद ही फोडणी आहे ती परत अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर मी आता गॅसची आच वाढवलेली आहे. त्याच्यानंतर इथं बरोबर दोन ते अडीच ग्लास पाणी मी इथं वापरलेलं आहे. चांगलं कडकडीत गरम झालेलं पाणी या फोडणीमध्ये घातलेलं आहे. तर टोमॅटो अगदी गाळ झाल्यानंतरच हे गरम पाणी घालायचं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण भिजवलेली मूग डाळ घालायची आहे. तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की मी मूग डाळ शिजवून घेतलेली नाही. तर मी वरण करायच्या आधी दोन तास अगदी कडकडीत गरम पाणी करून घेतलेलं होतं आणि त्याच्यात ही मूग डाळ घालून ठेवलेली होती. तर मूग डाळ आहे ती हातानं बोटानं मोडेल इतपत ती चांगली अशी भिजलेली आहे. तर आता एक साठ ते सत्तर ग्रॅम मूग डाळ घेतलेली होती ती या फोडणीमध्ये मी घातलेली आहे. आणि आता याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे.
मूग डाळ आधी मी शिजवून न घेता दोन तास कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, त्याच्यामुळे वरण व्हायला जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा ते बारा मिनिटात मध्यम आचेवरती हे वरण उकळवून घेतलेलं होतं. तर डाळ व्यवस्थित शिजली जाते, अगदी दाटसर असं हे वरण तयार होतं. मी आधी दोन ग्लास पाणी ओतलेलं होतं, तर आता नंतर एक ग्लास पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून वरण आहे ते खूप घट्ट किंवा खूप पातळी होणार नाही, असं दाटसर असं वरण तयार होईल. तर आता याला एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता थोड्या वेळातच याला चांगली अशी तरी आलेली दिसत आहे. थोड्या वेळातच वरणाला चांगली उकळी आलेली आहे. अशी दणकून उकळी आल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती डाळ शिजवून घ्यायची आहे. वरण अगदी दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपण डाळ भिजवून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता डाळ आता अशी दिसत आहे. तर थोड्या वेळानंतर मी दाखवणार आहे, त्याच्यानंतर बघूया डाळ शिजायला किती वेळ लागतो. मध्यम आचेवरती हे पाच मिनिटं हे असंच उकळत ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा किती दाटसरपणा आलेला आहे, पण अजून म्हणावी तशी डाळ शिजलेली नाही किंवा आपल्याला जसं वरण पाहिजे तसं झालेलं नाही. तर आणखी थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं आहे. परत पाच मिनिटानंतर मी हे तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला जसं वरण हवं आहे तसं झालेलं आहे. अगदी दाटसर असं एकसंध वरण झालेलं दिसत आहे. तर आपलं वरण तयार झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. तर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आणि परत एक एखाद मिनिटभर गॅस चालू ठेवायचा आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मुगाच्या डाळीचं वरण करून बघा, खूप मस्त होतं. आपण जे नेहमी डाळ शिजवून जसं वरण बनवतो तसंच हे सुद्धा लागतं. अशा प्रकारे वरणाची रेसिपी झालेली आहे. तर रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.